नाही मला काम आहे नो आय हॅव वर्क नो आय हॅव वर्क मला, मला खरं खर सांग टेल मी द द टेल मी ट्रूथ मला सांग कुठे जायचं आहे टेल मी वेअर टू गो माझे कपडे कुठे आहेत वेअर आर माय क्लोथ्स वेअर आर माय क्लोथ्स तुझे कपडे तिथे आहेत युअर क्लोथ आर देअर युअर क्लोथ्स आर देअर यावेळी धिस टाईम यावेळी धिस टाईम पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम ती ठीक आहे शी इज ऑल राईट शी इज ऑल राईट ती ठीक आहे बोलण्याआधी विचार करा थिंक बिफोर यू स्पीक थिंक बिफोर यू स्पीक मला इंग्रजी बोलायला आवडते आय लाईक टू स्पीक इंग्लिश आय लाईक टू स्पीक इंग्लिश त्याने मला सांगितले नाही ही डीड नॉट टेल मी ही डीड नॉट टेल मी त्याने का सांगितले नाही वाय डीड नॉट ही टेल वाय डीड नॉट ही टेल लवकर जा गो फास्ट लवकर जा गो फास्ट बट वाय पण का बट वाय पण का त्याची प्रकृती वाईट आहे हीच कंडिशन इज बॅड हीच कंडिशन इज बॅड त्याचं काय झालं व्हॉट हॅपन टू देम वॉट हॅपन टू देम तुझं सर्व काम पूर्ण कर फिनिश ऑल युअर वर्क फिनिश ऑल युअर वर्क फक्त एकच काम बाकी आहे देर इज ओन्ली वन वर्क लिफ्ट देर इज ओन्ली वन वर्क लिफ्ट मला स्वतःला बदलावे लागेल आय हॅव टू चेंज माय सेल्फ आय हॅव टू चेंज माय सेल्फ तो बाजारात गेला आहे ही हॅज गोन टू मार्केट ही हॅज गोन टू मार्केट चला बघूया लेट्स हॅव अ लुक लेट्स हॅव अ लुक मी वैतागलो आहे आय एम फीडअप आय एम फेडअप मी वैतागलो आहे मला आठवलं आय रिकॉल्ड आय रिकॉल्ड कृपया मला क्षमा करा प्लीज फॉर मी प्लीज फॉर मी आत्तापर्यंत सगळं ठीक होतं टील नाऊ एव्हरीथिंग वॉज फाईन हु सेड कोण म्हणालं हु सेड कोण म्हणालं डोंट फाईट भांडण करू नका डोंट फाईट भांडण करू नका कम हियर इकडे ये

वेल डन लुक हियर इकड़े बग लुक हियर इकड़े बग डोंट क्राय रडू नकोस डोंट क्राय रडू नकोस टेक धीस हे घे टेक इट हे घे मू अ बाइट थोड़े तिकड़े सरक थोड़े तिकड़े सरक मू अ बाईट मू अ बाजूला हो मू अ तिकडे सरक डोंट शाउट ओरडू नको डोंट शाउट ओरडू नको डू इट हे कर डू इट हे कर डू इट फास्ट हे लवकर कर डू इट फास्ट हे लवकर कर गो अँड स्टडी जा आणि अभ्यास कर गो अँड स्टडी जा आणि अभ्यास कर यू विल फॉल डाऊन तू खाली पडशील यू विल फॉल डाऊन तू खाली पडशील स्पीक लाऊडली जोरात बोल स्पीक लाऊडली मोठ्याने बोल टेल मी मला सांग टेल मी मला सांग ईट ईट हे खा ईट ईट हे खा राईट नाव आत्ताच राईट नाव आत्ताच स्पीक स्लोली हळू बोल डोंट जंप उड्या मारू नकोस डोंट जंप उड्या मारू नकोस गो टू बेड झोपी जा गो टू बेड झोपी जा कम टू मी माझ्याजवळ ये कम टू मी माझ्याजवळ ये कम टू माय लॅप माझ्या मांडीवर ये कम टू माय लॅप क्लीन इट हे साफ कर क्लीन इट हे साफ कर थ्रू इट अवे हे फेकून दे थ्रू इट अवे हे फेकून अ बाईट एक घास घे टेक बाईट थोडेसे घे टेक सीप एक घोट पी रिपीट इट परत म्हण रिपीट इट पुन्हा म्हण रिपीट अफ्टर मी माझ्या पाठीमागे म्हण रिपीट आफ्टर मी माझ्या पाठीमागे म्हण स्टे स्टील सरळ उभा राहा स्टे स्टील सरळ उभा राहा गिव मी वॉटर मला पाणी दे गिव मी वॉटर मला पाणी दे डोंट शाउट ओरडू नको डोंट शाउट ओरडू नको डोंट मू हलू नकोस डोंट मू हलू नकोस गिव मी मला दे गिव मी मला दे होल्ड इट हे पकड होल्ड ईट हे पकड गेट रेडी तयार हो गेट रेडी तैयार हो शट अप तो बंद कर शट अप शटअप बंद कर वॉट इज हे है वॉट इज हे है स्टॉप देर तिथे स्टॉप देर तिथे थांब लुकअप वर बग लुक अप वर बघ डोंट गो आऊट बाहेर जाऊ नकोस डोंट गो आऊट बाहेर जाऊ नकोस आय नो मला माहीत आहे आय नो मला माहीत आहे आय डोंट नो मला माहीत नाही आय डोंट नो मला माहीत नाही वॉट इज इज कॉल्ड याला काय म्हणतात वॉट इज धिस कॉल्ड याला काय म्हणतात इतक्या वेगाने धावू नकोस डोंट रन सो फास्ट मग आपण खेळू देन वी विल प्ले देन वी विल प्ले गुड बाय म्हण से गुड बाय से गुड बाय चला एक खेळ खेळूया लेट्स प्ले अ गेम लेट्स प्ले अ गेम काय झालं वॉट हॅपन काय झालं व्हॉट हॅपन माझा हात धर होल्ड माय हँड होल्ड माय हँड माझा हात धर जोरात बोल स्पीक लाऊडली जोरात बोल स्पीक लाउडली स्थिर उभा रहा, स्टँड स्टील स्टँड स्टील स्थिर उभा रहा, काही हरकत नाही नेवर माइंड काही हरकत नाही नो प्रॉब्लेम माझ्या मागून म्हण रिपीट आफ्टर मी रिपीट आफ्टर मी माझ्या मागून म्हण खाली ये कम डाऊन स्टेर्स कम डाऊन स्टेअर्स खाली ये वरच्या मजल्यावर जा गो अप स्टेअर्स गो अप स्टेर्स वरच्या मजल्यावर जा तुम्ही खूप चांगले आहात यू आर व्हेरी गुड तुम्ही खूप चांगले आहात यू आर व्हेरी गुड आई माझ्या डायरीवर सही कर मॉम प्लीज साईन माय डायरी मॉम प्लीज साईन माय डायरी आई मी मोबाईलवर गेम खेळू शकतो का कॅन आय प्ले अ गेम ऑन मोबाईल मॉम झोपायची वेळ झाली आहे इट्स टाईम टू गो टू बे स्लीप इट्स टाईम टू गो टू स्लीप झोपायला जा गो टू बेड झोपायला जा गो टू बेड मी करेन आय विल डू इट मी संपवेन आय विल डू इट लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब